साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर कॉलेजमध्ये पंधरा ऑगस्ट देशभक्तीच्या जल्लोषात ध्वजारोहण व पथसंचलन. जयसिंगपूर कॉलेजमध्ये एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या घोषणांनी कवायती सादरीकरण व स्फूर्तिदायक पथसंचलनाच्या माध्यमातून संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन डॉक्टर सुभाष अडदंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला.
जयसिंगपूर नगर परिषदेचे शिक्षणाधिकारी मेघन देसाई यांनी विद्यार्थ्यांना भाषणातून देशसेवेचे महत्त्व पटवून दिलं. प्राचार्य डॉक्टर सुरेश मांजरे, प्राचार्य प्रिया गारोळे व एन एस एसचे कार्यकारी अधिकारी डॉक्टर प्रभाकर माने यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. सूत्रसंचालन प्राध्यापक बी ए पाटील यांनी केलं. या प्रसंगी संस्थेचे खजिनदार पद्माकर पाटील, सर्व सन्माननीय संचालक, अनेकांत इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजचे manager Abhijit Andadande, N C C officer lieutenant प्राध्यापक सुशांत पाटील, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर खंडेराव हळदकर उपस्थित होते. उपप्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व विद्याशाखेचे प्रमुख, कॉलेजचे सर्व प्राध्यापक वृंद, कार्यालयीन अधीक्षक संजय चावरे, इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजच्या शिक्षक वर्ग, प्रशासकीय कर्मचारी वर्ग, scout and guide, N C C cadets व राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक व स्कूलचे विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.